नमस्कार मंडळी, मी Diksha Shirke आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. आज खूप दिवसांनी व्लॉग चालू करतोय हे, कारण मधल्या काही दिवसात मी व्हिडिओ करूकच नव्हते. त्याचं कारण काय असत किंवा आणि काय झालं असं तर त्यानंतर मी सांगेनच, काही कारणांमुळे करूक मिळाक नव्हतो. तर आता स्नो संपलो हा, आता लोक सगळीकडे फिराक बाहेर पडतली आणि आता दोन तीन दिवसाची राजला सुट्टी होती, तर आज आम्ही डिसाईड केला की दोन दिवस तर घराकडे गेलेच आहोत, पण आज सोमवार आणि आज आम्ही फिरण्यासाठी बाहेर निघालो, कारण दोन दिवस मस्तपैकी नॉनव्हेजचो बेत होतो आणि त्या जेवण अंगावर यायचं, त्यामुळे त्याच्यानंतर बाहेर पडण्याचं काही मूड नसायचो. सो फायनली आज आम्ही बाहेर पडलो हो आणि आज मी खंय इलय हे ह्या तुमका दाखवते. एक बीच हा, आपल्याकडचे बीच कसे असतात आणि इकडचे बीच कसे असतात हे मी आधीच्या दोन बीचमध्ये गेले तिकडे मला फरक जाणवलो, पण त्याच्यातला तुमका काही दाखवूक मिळाक नव्हता, कारण तेव्हा मी व्लॉगिंग करत नव्हते किंवा व्हिडिओज बनवत नव्हते. पण आज मी तुमका दाखवते, आज या मॅसेच्युसेटमधलाच असा. तर आज आम्ही इलो हो फोर्ट फिनिक्स बीचला आणि आता बीच बाहेरून तरी खूप छान दिसता. तर मंडळी आता आम्ही ह्या बीचकडे पोहोचलो हो आणि आपल्याकडे बीच असतात तशा इकडे बीच नाही होत. आणि आता एकंदर तुम्ही बघत असाल मगाशी माझा एक जॅकेट होता आणि आता मी दोन जॅकेट आहे, एकावर एक जॅकेट चढवलं प्लस ग्लव्स पण घातलं, कारण हातात लिटरली बर्फ धरल्यासारखं वाटतं. अजून थंडी हा, अजून तशी गरमी स्टार्ट नाही हो का.
बीचेस चांगली असतात, स्वच्छ असतात, पार्किंग एरिया वगैरे बीचच्या जवळच असतात. म्हणजे ह्यांची बीचेस कदाचित तेवढी काय रिस्की नसतीत, त्यामुळे त्या बीचच्या जवळच पार्किंग असतं. आणि तुम्ही बघत असाल की इकडे तुमका ही सगळीकडे माती या दगड, ॲक्च्युली ते दगडच आहेत आणि थोडीशी I think इकडे दलदल कशी या. उतरून जाण्यासाठी हा ऑप्शन, पण खूप खाली जायचं लागतं हा, त्यामुळे मी नाही जात आहे, तुम्ही वरनच दाखवताय. हे एवढं समुद्र ॲक्च्युली तो फुल हा, तिकडनं पुढून हे जे तुमका दिसता तिकडनं पलीकडे सुद्धा असं सगळं समुद्र, ह्या साईडला सुद्धा, पलीकडे गेल्यावर कळतं. आता पुढे जात आहे आणि बघताय काय काय हा ह्या साईडला येईल हो, कारण इकडे जसे आपल्याकडे तोफे आहेत तसे ह्यांच्याकडे सुद्धा तोफ होते आणि ते बघूक मिळालंय हय. आणि इकडे पण एक काहीतरी स्टोरी हा, बट ती नंतर जाताना बघतोय, कारण त्या वर चढून वरती जाऊ हव्या हा, त्यामुळे वर चढून जाऊचं लागतं, त्यामुळे मी नंतर बघतोय. आणि आत्ता पुढे जातोय, इकडे तीन चार तोफ आहेत, सो ते बघतोय, तिकडे काय स्टोरी हा ती बघतोय आणि सांगतेच. सध्या थंडी वाजता त्यामुळे तिकडे गेल्यावरच दाखवतोय. इकडे हे खूप सारे तोफे ठेवलेले आहेत, भयंकर जड असले पण हे लाकडावर ठेवलेले आहेत. इकडे काय लाकूड नसतं त्यामुळे काय फरक नाही पडायचो. आणि हे दोन छोटे आहेत, येस मोठे लोखंडी. हे पण एक बंद केला, हा बंद केले आहेत, ती ओपन हा, हे छोटेवाले बंद केल्यात, ती मोठीवाली पुढून चालू आहे, म्हणजे पुढून ओपन ठेवलेली आहे, बाकी मागणं ते का कव्हर केला हा. आणि
स्टोरी.
तर याची थोडक्यात अशी स्टोरी आहे की सतराशे पंच्याहत्तरमध्ये संरक्षणासाठी हो फोर्ट बांधलो, पण त्यानंतर सप्टेंबरमध्ये सात सप्टेंबर सतराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये ब्रिटिशांनी पुन्हा याच्यावर आक्रमण केला आणि त्यावेळेस त्यांनी हा शहर जाळून टाकण्यासाठी प्रयत्न केलो, पण तो काय त्यांना शक्य होत नाही आणि इकडच्या सैनिकांनी त्या वाचवला. त्यामुळे आत्ता ह्यो फोर्ट पुन्हा जो काही व्यवस्थित करून ठेवला तो त्या सैनिकांच्या देशभक्तांच्या आठवणीसाठी म्हणून. इकडे सुद्धा हे चार पाच तोफे आहेत आणि हे सुद्धा आता बंदच केले आहेत, म्हणजे वापरात येऊ शकतात पण सध्या हे बंद आहेत. सो अशी काही यांची स्थिती आणि त्यांका ठेवला आहे हा खूप व्यवस्थित. आता हे का कसं शिफ्ट करायचे लांब वगैरे काय त्याच्यासाठी इकडे ट्रॅक कसा केलेला हा. आणि हा ते त्यांका सुद्धा लॉक केला, त्याच्या खालची जी चाका त्यांका सुद्धा. आणि हे मोठे तोफे आहेत ज्यांका लॉक केला हा, जी लॉका ह्यांच्या चाकांका लॉक नाही करू का, त्या ता तर खाली कोसळला बिचारा.
इकडे पण I think दोन होते आणि ते काहीतरी उचलून ठेवले असतील किंवा जे तिकडे ठेवलेले आहेत छोटे ते तीन ठेवले आहेत ते व्यवस्थित. आणि हो त्यांच्या फ्लॅगसाठी जो खांब हा, पण आता इकडे फ्लॅग नाही हा, माहीत नाही कशासाठी काढलो हा. आणि इकडे तरी स्टोरी हा, त्याच्यातला ॲक्च्युली अर्धा गेला. एक बोट आधीच निघाली आणि ही दुसरी बोट आता जाता. आणि आता आम्ही जिकडे उभी होतो त्याचं वरनं थोडंसं व्ह्यू दाखवते. ह्या साईडला स्टेप्स होते, मी बघूकच नव्हतं. आणि आता आम्ही तिकडे पण जातलो हो, तर इकडे म्हटलं आधी फोटो काढूयात आणि जाऊयात. तर ह्या असा पूर्ण पाणी पाणी. आता आपण पलीकडे जाऊया. मी पहिल्यांदाच इले, पण राज ह्याच्या आधी येऊन गेलो त्यामुळे ते का माहीत हा. आणि इकडे प्रचंड थंडी आहे, त्यामुळे इकडे तुमका ऊन जेवढा दिसता ना त्या उन्हाचा काही फायदा नाही हा, कारण ऊन लागणारच नाही अंगात, त्यामुळे काय वाटणार नाही उन्हाचा. म्हणतात इकडला सूर्य खरा जवळ आहे, पण ते जितकी गरमी हो गई होती तितकी अजिबात होत नाही. आणि आता इंडियात एवढं टेम्परेचर हा, थंडीत माझा तोंडही जड झाला, तर फास्ट असं बोला नाही ना. हो, इकडे सावली अजिबात नको वाटतात, ऊन असा तेवढी चांगली गोष्ट. आता पुढे जातो, खरं तर पुढे खूप गार असताना, तर बघूयात. अच्छा, पुढे जाऊन थोडासा बीच असं जवळ मिळता. इकडून जायचं का? नाही ना, सरळ जातो. हो, सो आत्ता थोडासा ओके वाटतं. I think आम्ही वरती उभी होतो म्हणून खूप थंडी वाजत होती, पण इकडनं थोडंसं व्यवस्थित आहे. इकडे काय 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 खूप तुकडे लावलेले, काहीतरी ह्या जागेविषयीची माहिती हा, किंवा त्या एरियाचं खाली मॅप वगैरे काहीतरी हा.
In one thousand feet, make a U-turn.
Okay, तिकडे काहीतरी ठेवलं, I think balls वगैरे काहीतरी ठेवलेत, क्रिकेट खेळायला त्यांच्यासाठी असेल. Because कोणतरी गेलो खाली, जाऊ शकतो. इकडे थोडीशी वाळू दिसली या, अदरवाईज त्या साईडला काय वाळू नव्हती. इकडे ही जेमतेम वाळू हा. आणि समुद्र समुद्राच्या खूपच जवळ आहे. बाकी छान हा, स्वच्छ आली, त्यामुळे काय बरा.
तो थंयच्यान व्हिडिओ काडलो ते हेच ते
खंयसर?
थंयच्यान आमी
ओके, मागच्या वेळेस काढलेले ते. हा हा हा. इकडचं स्नो अजून हा आणि ह्यो स्नो रिस्की असता, कारण ह्या स्नो जो व्हाईट दिसता त्याच्यावर आपण पडलो तर मस्त लागताला. आता ब्लॅक आईस म्हणतात. इकडे मासेमारी चालतात काय, कारण शिंप्यांची कवचा दिसतात, हे पक्षी आणतात काढून. Because पाठी तर खूप अख्खे अख्खे अशा I think आणती आणत फ्रेश पक्ष्यांनी आणून फोडला असतो. सो ह्या पक्ष्यांचा खाणा इथं समुद्र किनारी त्यांका मिळतं, कारण इकडे खूप पक्षी आहेत. फक्त त्या पलीकडच्या साईडला खूप आहेत, इकडे तितकेसे दिसत नाही आहेत, अगदीच थोडेसे तिकडे जे काय दिसतं. हाताच्या बोटावर मोजण्या इतके. आता आम्ही फोटोज काढत होतो, त्यांना आता तो व्हिडिओ करून लक्षातच नाही. आणि खूप असा छान वाटत होता, बोटी जात होते तेव्हा ती बोट इकडे गेली पण. हा चला, आज एवढीच मजा. खूप दिवसांनी आधी बाहेर पडलो, जरा चांगले दिवस चालू झाले आहेत.
चहाची टपरी मिळतली आता.
हा आता वाटेत ऍक्च्युली ऍक्च्युली वाटेत चहाच्या टपरीचे एक्सपेक्टेशन्स असतात, पण नाही म्हणा, कारण इकडे असं काही वाटत नसतं. कारण ह्या गारठ्यातनं जाताना इंडियात असतो तर इंडियात असतो तर मस्त की जाता आता चहा, वडापाव, समोसे असं काहीतरी खात गेलो असतो. पण इकडे तर मस्त असं माहीत नाही व्यवस्थित दिसत असतात की नाही, कारण मागे ह्या ऑपोजिट असत, त्यामुळे कितपत दिसत असेल माहीत नाही. बट हरकत नाही, आता खूप थंडी वाजते, आता थांबलो जरा. तर ही आता फोर्टची एंट्री. ॲक्च्युली ह्या चांगला दिसावा म्हणून त्यांनी एंट्रन्स बनवलं असेल, अदरवाईज असं काही एंट्रन्स काही बघून नव्हतं, पण ठीक आहे, छान वाटतं. सो तिकडून एंट्री या. आणि ह्या एक हा तुम्ही बघितला असाल, सो हे काट्यासारखे अँकर तुम्ही बघितला असाल, तर तशा पद्धतीचं हो इकडे स्टोअर करून ठेवलेला. आणि ह्या देव मला छान वाटतं, इकडे दगड न घालता तिकडे शिंपले शिंपल्यांचे जे कवरं असतात ती इकडे घातलेली आहे. आणि तो अमेरिकन फ्लॅग हा. सो बेसिकली इकडे खूप साऱ्या गोष्टी व्यवस्थित सांभाळून ठेवलेल्या आहेत, म्हणजे जसं की त्यांचे बोट्स असतील किंवा आता आपण जे तोफ तोफे बघितलेली ते असतील किंवा आणखीनही काही गोष्टी आहेत ना, खरंच खूप व्यवस्थित त्यांनी त्याचा स्टोअर केलेला किंवा जतन केलेला हा, म्हणजे आता किती चांगल्या रवात किंवा इकडे टुरिस्ट वाढतील ह्या हिशोबाने त्यांनी खूप प्रयत्न केलेलो हा. आणि इकडे येतात सुद्धा खूप सारे टुरिस्ट, त्यामुळे इकडे हाही बघण्यासारखं खूप छान. ॲक्च्युली एंट्री इकडनं होती, पण आम्ही त्या साईडने बीच बघत बघत गेलो आणि नंतर आता मी तुमका लास्टला एंट्री दाखवते. इकडे पार्किंग खूप असता. सो बेस्ट पार्ट की इकडे पार्किंग आहे की पार्किंग एका साईडला काहीतरी लावचं लागता आणि नंतर आपण ह्या सगळं बघतो, तर असं होणार नाही. तर ही खूप चांगली गोष्ट आहे की इकडे खूप सारा पार्किंग आहे आणि स्पेशली हँडिकॅपसाठी वगैरे पार्किंग जवळजवळ ठेवलेलं असतं, ज्यामुळे सगळीकडे जा, म्हणजे आम्ही वॉलमार्टला जातो तिकडे, पटेलला जातो तिकडे, किंवा कोणत्याही शॉपिंगला जिकडे तिकडे ह्याच्यासाठी हँडिकॅपसाठी पार्किंग स्पेशल असतात, रिझर्वड असतात, त्यामुळे तिकडे कोणी लावू शकणार नाही. सो हे गोष्टीसुद्धा खूप चांगल्या आहेत. तर ह्या सगळं असा होता आजचा वृत्ता. कदाचित एवढाच, कारण आता खूप थंडी असतो त्यामुळे घराकडे जातलो, कारण उशीर उशीर होत गेलो की नंतर काळोखही पडतलो आणि नंतर थंडी खूप वाढता. तर याच्या पुरता एवढाच, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.